हॅलो मैत्रिणींनो, आज आपण कोल्हापुराच्या स्टॉलवर मिळणाऱ्या थालीपीठाची रेसिपी इथे बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, थोडंसं हळद, थोडेसे तीळ आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि थोडेसे धनेपूड आणि जिरेपूड घेतलेले आहे. इथे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं जिरेपूड आणि धनेपूड आपण टाकलेलं आहोत आणि खवलेली किंवा खिसून घेतलं तरी चालेल. थोडीशी काकडी आपल्याला घ्यायची आहे. जितकं पीठ आहे त्याच्यात थोडंसं काकडी घेतलं तरी चालेल. इथे मी एक वाटी फक्त थालीपीठाची पीठ घेतलेलं आहे, म्हणजे भाजणीचा पीठ इथे आपण घेतलेलं आहे. आणि थोडंसं मेथी, हिरवी मेथी आपण चिरून घेतलेली आहे. नसेल तर तुम्ही कसुरी मेथी घालू शकता. त्यानंतर मी थोडासा ठेचा घेतलेला आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊया आणि हळूहळू पाणी घालत आपण मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो पीठ फार घट्टसर मळून घ्यायचं नाही आहे, थोडासा पातळ झाला तर थालीपीठ खूप खमंग होतात. हळूहळू पाणी घालून मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घातलं की पीठ खूप पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे गरजेनुसार पाणी घालून मळून घ्यायचं आहे. आता पीठ तयार झालेलं आहे, एकदम लुसलुशीत झालेलं आहे. बघा मी कसं मळलेलं आहे कणिक. आता आपण ते थापून घेऊयात. चला तर मग बघूयात. सुरुवातीला आपण थोडासा कॉटनचा कपडा हा ओला करून घ्यायचा आहे आणि गोळा घेऊन आपल्याला आवडीच्या आकाराचा गोळा आपण घेऊन त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून हलक्या हाताने पसरून घ्यायचा आहे, हलक्या हाताने थापून घ्यायचा आहे. म्हणजे कशी जास्त जाडी होणार नाही आणि जास्त पातळही होणार नाही. थालीपीठ करताना नेहमी पीठ ताजे वापरावे, म्हणजेच त्याचा स्वाद चांगला येतो. इथे वरूनही तुम्ही पाणी लावू शकता, म्हणजे चिकटणार नाही. आणि दोन्ही साईडला तेल लावून खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खरपूस भाजला की तर छान शिजला जातो. बघा इथे कसं खरपूस भाजलेला दिसतोय. चला तर मग खायला तयार आहात ना? Thank you.